Narayan Rane साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. हे भारतीय जनता पार्टी पक्षाचं मत नाही आहे. हे मत माननीय नड्डा साहेबांचं नाही आहे, माननीय अमित शाह साहेबांचं नाही आहे, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाही आहे की 288 जागा लढल्या पाहिजेत. महायुती आहे, महायुतीमध्ये जर भाजपच जर 288 जागा लढणार तर महायुती कसली कशाला असणार आहे? त्यामुळे त्यांनी त्यांचं मत मांडलंय, त्यामुळे त्यावरती भाष्य करणं मला उचित वाटत नाहीये. महायुती आहे, प्रत्येकाला प्रत्येकाच्या पक्षाच्या ताकदीनुसार जागा मिळतील. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा मिळून यासंबंधी निर्णय घेतील आणि भारतीय जनता पार्टी पक्षाचे ज्येष्ठ नेते यावर निर्णय घेतील. त्यामुळे एवढं पॅनिक होण्याची गरज आम्हाला वाटत नाही. narayan rane साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. हे भारतीय जनता पार्टी पक्षाचं मत नाही आहे. हे मत माननीय नड्डा साहेबांचं नाही आहे, माननीय अमित शाह साहेबांचं नाही आहे, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाही आहे की 288 जागा लढल्या पाहिजेत. महायुती आहे, महायुतीमध्ये जर भाजपच जर 288 जागा लढणार तर महायुती कसली कशाला असणार आहे? त्यामुळे त्यांनी त्यांचं मत मांडलंय, त्यामुळे त्यावरती भाष्य करणं मला उचित वाटत नाहीये. महायुती आहे, प्रत्येकाला प्रत्येकाच्या पक्षाच्या ताकदीनुसार जागा मिळतील. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा मिळून यासंबंधी निर्णय घेतील आणि भारतीय जनता पार्टी पक्षाचे ज्येष्ठ नेते यावर निर्णय घेतील. त्यामुळे एवढं पॅनिक होण्याची गरज आम्हाला वाटत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.